नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनने सायलीचा पतंग कापलेला असतो, त्याच्यामुळे अर्जुन खूप खुश असतो आणि अर्जुनची टीमसुद्धा. पण मात्र सायली आता खूपच अपसेट झालेली असते. सायलीचा लगेच चेहरा उतरतो आणि ते सगळं पाहता अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुन आता सायलीकडे पाहत असतो आणि सायलीला खोडावून कान पकडत तिची माफी मागतो. मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा काहीही बोलत नाही, एक छानशी अशी स्माईल देते. आणि मग त्याच्यानंतर काका लगेच म्हणतात, आता मी सर्वांसमोर जाहीर करतो की आजची स्पर्धा जिंकलेले आहेत मिस्टर अर्जुन सुभेदार. हे ऐकल्यानंतर तर सगळेच खूप खुश असतात आणि कौतुक करत टाळ्या वाजवू लागतात. सायलीसुद्धा अर्जुन स्पर्धा जिंकला म्हटल्यानंतर खूप खुश असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे काकू लगेच म्हणतात, जावे बापू तुम्ही तर कमालच केली आणि सायली बघ तुझा नवरा आता तुझ्यावरती अधिकार गाजवणार. सायली लगेच आता लाजते, पण मात्र मधुभाऊंना हे सगळं काही सहनच होत नसतं. त्याच्यानंतर आता अर्जुन लगेच इकडे म्हणतो, काकू कसं आहे माहिती का, माझ्या मनावरती आधीच माझ्या बायकोचा अधिकार आहे आणि तो अधिकार कायम तसाच राहणार आहे. हे सगळं ऐकल्यानंतर सायलीला खूप छान वाटतं. तेवढ्यात लगेच मधुभाऊ सायली अर्जुन यांच्या दोघांच्याही मध्ये येतात. मधुभाऊ आता अर्जुनकडे खूपच रागारागाने पाहतात. सायलीचा हात पकडतात आणि तिला म्हणतात की झाली ना तर स्पर्धा, बास झालं आता सायली. आणि मधुभाऊ सायलीला घेऊन तिकडनं जाऊ लागतात. पण मात्र तेवढ्यात लगेच आता अर्जुन मधुभाऊंच्या समोर येतो. अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली, यावेळी आपल्यामध्ये अंतर होतं, पण मात्र पुढच्या वर्षी आपण जोडीने पतंग उडवू. आणि हे ऐकल्यानंतर सायलीसुद्धा लाजते. कुसुमताई, चैतन्य हे दोघेही खूप हॅपी असतात, पण मात्र मधुभाऊ अर्जुनकडे खूपच रागारागाने पाहत असतात. अर्जुन मधुभाऊंना आता म्हणू लागतो, मधुभाऊ आज मी फक्त ही कॉम्पिटिशन जिंकलोय, पण मात्र तो दिवससुद्धा नक्की येईल जेव्हा मी तुमचा विश्वास जिंकेल आणि तुम्ही त्याच विश्वासाने मिसेस सायलींचा हात माझ्या हातामध्ये द्याल. अर्जुन आणि सायली दोघी एकमेकांकडे आता प्रेमाने पाहत असतात. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आता बाजूला होतो. अर्जुन आता मस्त स्टाईल मारत मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ आखिर दिलवाले दुल्हनिया हम ही ले जाएंगे. आणि ते सगळं पाहता सायली तर अर्जुनकडे खूपच आश्चर्याने पाहत असते. आणि अर्जुनची ती हिरोगिरी पाहता सगळेच आता चाळीतले लोक मोठ्याने ओरडायला लागतात आणि टाळ्या वाजवायला लागतात. चैतन्य तर मस्त शिट्ट्या वाजवत असतो. त्याच्यानंतर सायलीला सुद्धा हे ऐकल्यानंतर तिला खूप छान वाटतं. आपण मात्र मधुभाऊ यांचं थोबाड तर पडलेलंच असतं. आता मधुभाऊ सायलीकडे रागाने पाहतात. सायली लगेच शांत होते आणि मधुभाऊ सायलीला घेऊन लगेच तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया घराच्या बाहेर आलेली असते आणि आता स्वतःशीच लगेच वैतागत म्हणत असते की अर्जुनला घरी अडकून ठेवण्यासाठी मी किती प्रयत्न केले होते, पण मात्र त्याचा काही उपयोग नाही झाला. म्हातारीसुद्धा सॉलिड चिकट आहे, लगेच टिणकून उभं राहिली. घरामध्ये डॉक्टर असणं ना हाच खूप मोठा तोटा आहे.
हा अश्विन ऐनवेळी आला नसताना तर मला अर्जुनला अडवून ठेवता आलं असतं. ती सायलीसुद्धा कसलं सॉलिड नशीब घेऊन जन्माला आली आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली किचनमध्ये असते, ते तिळगुळाचे लाडू आणि त्या वड्या भरत असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई सायलीकडे येते आणि सायलीला म्हणते, काय गं सायली, लहान असल्यापासून मस्त पतंग उडवतेस आणि मग आज कशी काय हरलीस गं? मला तर वाटतंय की तुला मुद्दाम नवऱ्याला जिंकू द्यायचं होतं. मग त्याच्यावरती सायली आता म्हणते, अगं कुसुमताई तसं काहीही नाहीये, त्यांना माझ्यापेक्षा छान पतंग उडवता येतो आणि म्हणून ते जिंकले. आणि कुसुमताई आता सायलीला विचारते, काय गं अख्ख्या चाळीला आनंदाच्या भरामध्ये तुला वड्या वाटायच्या आहेत का? ही पिशवी कशाला भरतीयस? सायली कुसुमताईला सांगत असते, अगं मी तुला म्हणाले होते ना मला या वड्या आणि लाडू घरी पाठवायचे आहेत, आता ही पिशवी घरी कशी पोहोचवायची ते मला कळत नाहीये. आता इकडे कुसुमताई म्हणते, कसं काय पोहोचवणार म्हणजे, तुला जर अर्जुनशी बोलता आलं असतं तर तू त्याला निडरपणे म्हणाली असतीस, ह्या घ्या वड्या तुमच्या आईला आणि आजीला द्या. सायली आता म्हणत असते, हे तू सुद्धा म्हणू शकतेस ना, तू सांग त्यांना की मी आईंसाठी आणि आजीसाठी या वड्या पाठवल्यात, सांगशील ना नक्की? कुसुमताई मात्र म्हणत असते, अगं तू वेडी बिडी आहेस की काय, बाहेर मधुभाऊ बसलेत आणि त्यांच्यासमोर मी अर्जुनला वड्या कशा काय देऊ? सायली आता म्हणत असते, ते तर आहेच गं, पण मात्र ऐक, एक गोष्ट तर आपल्याला नक्कीच करता येईल, चाळीतर्फे त्यांना भेटवस्तू काहीतरी मिळणारच आहे, आपण ही पिशवी त्या भेटवस्तूत पाठवली तर ते आपोआप घरी पोहोचेल ना. आणि मग त्याच्यानंतर सायलीची आयडिया इकडे कुसुमताईला सुद्धा पटते. कुसुमताई लगेच आता सायलीला चिडवत म्हणते, सुभेदारांच्या कल्पनासारखी बेभरोशाची नाही निघाली म्हणजे झालं. मग आता कल्पनाला असं बोलले ते पाहता सायली लगेच कुसुमताईला म्हणते, कुसुमताई नाही या, मी माझ्या आईंना असं बोललेलं अजिबात नाही ऐकून घेणार. मग कुसुमताई लगेच सायलीला सॉरी म्हणते. सायली आता त्या पिशवीमध्ये त्या वड्या भरते. त्याच्यानंतर आता इकडे सुभेदारांच्या घरी सगळे हॉलमध्ये बसलेले असताना तेवढ्यात प्रिया कसल्या तरी पिशव्या घेऊन येते, म्हणजेच की तिने सगळ्यांसाठी काहीतरी सरप्राईज आणलेलं असतं. मग त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता खुश होत प्रियाकडे येते आणि तिला म्हणते, काय गं तन्वी, मला ना सरप्राईजेस खूप आवडतात, काय आणलंय दाखव ना. तर आता इकडे प्रिया लगेच म्हणते की मी सगळ्यांसाठी एक छान नवीन कपडे आणलेत. प्रताप विचारतो का म्हणजे? प्रिया आता म्हणत असते, अरे मामा का काय, अरे आज सणाचा दिवस आहे आणि खरं सांगू तर गेले काही दिवस या घरामध्ये लोक असे वागतायत ना की कोणी काही गेलंच आहे, पण कोणीही गेलेलं नाहीये. उलट मी तर म्हणेल की घरातली पनवती गेली. आपण सगळ्यांनी असं उगाच उदास का बसवायचं? त्याच्यानंतर आता इकडे पूर्णाजी सुद्धा म्हणू लागते की तन्वी अगदी बरोबर बोलते, यावर्षीची संक्रांत दरवर्षीप्रमाणे साजरी करायला हवी. त्याच्यानंतर आता इकडे अश्विन लगेच कल्पनाला म्हणतो, मम्मा तुझं ना स्वतःकडे बिलकुल लक्ष नाहीये, पण हे बरं आहे की आज कितीतरी दिवसांनी तू नॉर्मल दिसतीयस. पण मम्मा बघ ना, तू आधी किती छान राहायचीस. माझे मित्र मला विचारायचे की तुझी मम्मा आहे की तुझी मोठी बहीण. इकडे अस्मिता सुद्धा म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोय तो, मम्मा आम्हाला सुद्धा तू अगदी अशी आधी सुंदर दिसण्यासारखी मम्मा हवी आहेस. प्रिया आता म्हणू लागते, आता अर्जुन घरात नसला म्हणून काय झालं, सगळ्यांनी छान तयार होऊन या. पूर्णाजी म्हणाली ना की संक्रांत एकदम मस्त सेलिब्रेट करायची. त्याच्यानंतर प्रियाने आता त्यांच्या सगळ्यांसाठी आणलेले गिफ्ट्स आता इकडे प्रिया त्यांना देऊ लागते. प्रिया सगळ्यांना आता त्यांचे त्यांचे गिफ्ट्स देते. त्याच्यानंतर आता इकडे कल्पना प्रियाकडे येते आणि प्रियाला म्हणते की या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे सगळ्यात जास्त त्रास तुला झालाय, कारण आपण ज्याच्यावरती प्रेम करतो तोच असा वागला तेव्हा आपल्याला त्रास होतोच. तुझा साखरपुडा मोडतो. हे असं झाल्यानंतर एखाद्या मुलीमध्ये खूप कडवटपणा आला असता, पण तू तर या घरामध्ये गोडवा आणण्याचा प्रयत्न करतीयस. त्याच्यानंतर आता इकडे प्रिया लगेच म्हणते की अगं मामी, हे तर माझं सुद्धा घर आहे ना. मग त्याच्यानंतर प्रिया आता हसत नाटकं करत सगळ्यांना म्हणते, चला चला उठा सगळे, लवकर तयारी करा. आणि मग त्याच्यानंतर प्रिया पूर्णाजीला सुद्धा उठवते आणि ती तिला तिकडनं जायला सांगते. आता इकडे प्रिया लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, यांच्यासमोर ड्रामा करायचा म्हटल्यानंतर आज खूप खर्च झाला, तरी माझा परमनंट स्पॉन्सर किल्लेदार आहे म्हणून बरं झालं, तरीसुद्धा हा मी प्रत्येक पैसा अर्जुनकडून नीटनेटका वसूल करणार आहे आणि अर्जुनची बायको म्हणून. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे चालीमध्ये एकत्र जमलेले असताना काका आता म्हणू लागतात, आपल्या पतंगाचा हा खेळ खूप उत्साहामध्ये पार पडला. सायली आणि कुसुमताई या दोघीही तिथे आलेले असतात आणि तिथेच बाजूला एका पिशवीमध्ये अर्जुनला काय गिफ्ट द्यायचंय ते ठेवलेलं असतं. मग आता सायली त्या गिफ्टच्या शेजारीच असते आणि सायलीला आता ती पिशवी तिथे ठेवायची असते. सायली आता बरोबर चोरून कोणाचंही लक्ष नसताना तिची ती तिळगुळाची पिशवी त्या पिशवीमध्ये ठेवते आणि कोणाचं सायलीकडे लक्षसुद्धा गेलेलं नसतं. मग त्याच्यानंतर आता इकडे काका म्हणत असतात, जावई बापूंनी चाळीमध्ये येऊन आपल्या आनंदामध्ये भरच पाडली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्पर्धासुद्धा जिंकली आणि सगळेच खुश होत लगेच टाळ्या वाजवू लागतात. काका आता इकडे अर्जुनला म्हणतात की जावे बापू, आम्ही तुम्हाला फारशी मोठी वस्तू जरी नाही देऊ शकलो ना तरीसुद्धा एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुम्हाला एक भेटवस्तू तर नक्कीच देणार आहोत. मग त्याच्यानंतर आता इकडे काका सायलीला म्हणतात की सायली, तुझे मिस्टर जरी विजयी ठरले असले ना तरीसुद्धा तू पुढे ये. तर मग सायली लगेच आता सगळ्यांसमोर इकडे आता पुढे येते. अर्जुन आणि सायली दोघे एकमेकांच्या समोरासमोर आलेले असतात आणि काका अर्जुन सायली यांच्या दोघांनाही ते बक्षीस देतात. मधुभाऊ हे सगळं पाहता खुश तर नसतात, पण मात्र चाळीतल्या लोकांसाठी ते आनंदी झाले असं दाखवत असतात. सायलीसुद्धा खूप खुश असते आणि अर्जुनसुद्धा. चैतन्य आणि कुसुमताई हे दोघेही प्रेमाने टाळ्या वाजवत असतात. त्याच्यानंतर सायली आता अर्जुनला खुणावून सांगते की मधुभाऊंचे आशीर्वाद घ्या. तर मग अर्जुन लगेच आता इकडे मधुभाऊंकडे येतो आणि त्यांच्या पाया पडतो, पण मात्र मधुभाऊ काय अर्जुनला आशीर्वाद देतच नाही. मधुभाऊ शांतपणे तिथे उभे असतात. हे सगळं पाहता चैतन्य, सायली, अर्जुन, कुसुमताई हे सगळे अपसेट होतात आणि चाळीतल्या लोकांमध्ये सुद्धा लगेच चर्चा सुरू होते. अर्जुन मधुभाऊंना आता म्हणू लागतो की आमच्या नात्यावरची संक्रांत दूर करायला तुम्ही मला आशीर्वाद सुद्धा नाही देणार का? पण मात्र मधुभाऊ हसत लगेच आता इकडे अर्जुनला म्हणतात, अरे बाबा, मी कसला तुला आशीर्वाद देणारा, चाळीतले सगळे लोक तुझ्यावरती खुश आहेत आणि मग तुला माझ्या आशीर्वादाची गरजच काय? मधुभाऊ हळू आवाजामध्ये अर्जुनला म्हणतात की चाळीतले सगळे लोक तुला जावे बापू म्हणतात, म्हणून काय तू माझा जावई झालास असं समजू नकोस. आपल्या कुसुमचे हे सगळे जुने शेजारी आहेत, त्यांच्यासमोर सायलीचं नाक कापलं जाऊ नये आणि म्हणूनच मी ही स्पर्धा होऊ दिली. झाली आता ही स्पर्धा, निघा तुम्ही इकडनं. संक्रांत तर आता झाली ना, की सव्वीस जानेवारी करूनच निघायचा बेत आहे तुमचा. मधुभाऊ असं कुचकटसारखं अर्जुनला बोलत असतात, पण मात्र अर्जुन याचा काहीही प्रभाव पडत नाही. अर्जुन लगेच मधुभाऊंना म्हणतो, तुम्ही जर म्हणत असाल तर इथेच राहतो, पण जाऊ द्या, निघतो आता मी इकडनं. त्याच्यानंतर अर्जुन त्याची ती गिफ्टची पिशवी घेतो आणि तेवढ्यात त्याला त्याची तिळाच्या वड्याची पिशवीसुद्धा दिसते. तर मग अर्जुनला लगेच समजतं की ती पिशवी सायलीनेच दिली आहे. अर्जुन प्रेमाने आणि आश्चर्याने सायलीकडे पाहतो आणि सायलीसुद्धा हसत लगेच अर्जुनकडे पाहत स्वतःशीच विचार करत म्हणते, तिळाची पिशवी यांच्यापर्यंत पोहोचली म्हणजेच की ती माझ्या माणसापर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचणार. आता अर्जुन लगेच सायलीला खुणावून विचारतो की पिशवी तुम्हीच ठेवली ना? याच्यावरती सायलीसुद्धा आता हो बोलते. आता अर्जुनचं तर कन्फर्मच होतं. सायली अर्जुनच्या समोर असते. मधुभाऊ सायलीकडे रागारागाने पाहतात, तर मग सायली लगेच आता कुसुमताईच्या मागे निघून जाते. अर्जुन आता चाळीतल्या लोकांचा निरोप घेत असतो, त्यांचे आभार मानतो आणि चैतन्य अर्जुन दोघेही लगेच आता तिकडनं निघून जातात. अर्जुन तिकडनं निघून चाललेला असतो, पण मात्र अर्जुन सायलीकडे मागे वळूवळू पाहत असतो आणि सायलीसुद्धा कुसुमताईच्या मागणं अर्जुनला पाहत असते. आता हे सगळं पाहता मधुभाऊ लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतात की हा किती निर्लज्ज आहे. चाळीच्या गेटपाशी ना पाटीच लावायला हवी की अर्जुन सुभेदार याला चाळीमध्ये येण्यासाठी सक्त मनाई आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुभेदारांच्या घरी आता इकडे अश्विनला अस्मिताकडे येतो आणि अस्मिताला पाच तिळाचे लाडू देत तिच्यासमोर हात जोडत म्हणतो, तिळगुळ घे आणि पुढचे वर्षभर मला गोड गोड बोल. ते सगळं पाहता घरातले सगळे हसत असतात. तर मग अस्मिता आता अश्विनला म्हणते, एक जरी लाडू दिला असता ना तरीसुद्धा पुढचे वर्षभर मी तुझ्याशी गोडच बोलले असते. अश्विन आता म्हणू लागतो, कसं आहे माहिती का, मी मागच्या वर्षी तुला चार लाडू दिले होते, तू पुढचं वर्षभर माझ्याशी गोडही नाही बोललीस, म्हणून यावर्षी पाच लाडू. अस्मिता आता म्हणते, बरं ठीक आहे, पुढचं वर्षभर मी तुझ्याशी बोलणारच नाही. तर मग अश्विन लगेच आता नाटकं करत म्हणतो, काय सांगतेस, ही तर माझ्याशी लॉटरीच लागली. आणि अश्विन लगेच आता देवाला thank you म्हणू लागतो. अश्विनचं चिडवणं पाहता अस्मिता त्याला मारते. तर मग आता इकडे अश्विन लगेच म्हणतो, हे काय मारतेस काय, बोलणार नाही असं म्हणाली होतीस ना. तर मग अस्मिता लगेच म्हणते, मी तुझ्याशी पुढचं वर्षभर बोलणार नाही असं म्हणाले होते, मारणार नाही असं थोडी म्हणाले होते. आणि सगळेच लगेच घरातले हसायला लागतात आणि सगळे खूप खुश असतात. तर पूर्णाजी लगेच देवी आईचे आभार मानत म्हणते की देवी आई, या घरातलं हसतं खेळतं वातावरण असंच राहू दे. त्याच्यानंतर प्रिया आता इकडे पूर्णाजीकडे येते आणि तिला म्हणते की पूर्णाजी, तू तर नेहमीच सगळ्यांशी गोड बोलतेस, त्याच्यामुळे तुला आता मी वेगळं काय बोलू. प्रिया तिळाचा लाडू आता पूर्णाजीला देत असते आणि तिला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. प्रिया पूर्णाजीच्या पाया पडते आणि तिचे आशीर्वाद घेते. मग त्याच्यानंतर पूर्णाजी लगेच प्रियाला म्हणते तन्वी, इतके दिवस मी तुझ्याशी बरी वागत नव्हते, पण तेव्हा माझा गैरसमज झाला होता. आता मी सगळ्यांच्या समोर तुला सांगते की मी तुझ्याशी गोड गोड गोलच बोलेल. आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी लगेच प्रियाला तिळाचा लाडू भरवते. तेवढ्यात लगेच तिथे अर्जुन आणि चैतन्य येतात. तर मग आता विमलताई खुश होते आणि अर्जुनकडे येत त्याला म्हणते की अर्जुन दादा हे घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मग याच्यावरती अर्जुनसुद्धा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. पण मात्र घरातले सगळे शांत शांतच असतात, कोणीही अर्जुनला काहीही बोलत नाही. अर्जुन देवाच्या पाया पडण्यासाठी आता इकडे देवी आई समोर येतो आणि तिचे आशीर्वाद घेतो. तेवढ्यात तिथे समोर बॉलमध्ये तिळगुळाचे लाडू ठेवलेले असतात. अर्जुन लगेच आता त्यातल्या पिशवीमधले सायलीने दिलेले ते तिळगुळाचे लाडू त्या बॉलमध्ये ठेवतो. घरातल्या कोणाचंही लक्ष आता इकडे अर्जुनकडे गेलेलं नसतं. अर्जुन आता ती तिळगुळाची वाटी घेऊन इकडे आता घरातल्या सगळ्यांकडे येतो आणि त्यांना म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अर्जुन पूर्णाजीला, कल्पनाला, घरातल्या सगळ्यांनाच तिळगुळाच्या वड्या देतो. पण मात्र घरातले सगळेच अर्जुनकडे रागारागाने पाहत असतात आणि सगळे शांत शांत असतात. त्याच्यानंतर शेवटी प्रिया राहते. अर्जुन प्रियाच्या जवळनं निघून जातो, पण मात्र तिला काय तिळगुळाचा लाडू देत नाही. हे सगळं पाहता प्रिया तर अर्जुनकडे खूपच रागारागाने पाहायला लागते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन इकडे चाळीमध्ये आलेला असतो आणि एका भाजीवाल्याकडनं त्याची सगळी भाजी विकत घेतो आणि त्या भाजीवाल्याला पैसे देत म्हणतो की मी तुमची सगळी भाजी विकत घेतली. अर्जुन एक चिठ्ठी आता त्या भाजीवाल्याकडे देतो आणि त्याला म्हणतो ही सगळी भाजी समोरच्या घरामध्ये नेऊन द्या. तो भाजीवाला लगेच इकडे सायलीकडे येतो, ती भाजीची टोपली तिथे ठेवतो. सायली त्या भाज्या पाहते आणि त्याच्यामध्ये अर्जुनची चिठ्ठी असते की ही भाजी किती फ्रेश आहे ना, पण तुमच्या चेहऱ्या इतकी नाही. मला तुमचा फ्रेश चेहरा पाहायचा आहे आणि त्याच्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात कशी काय होणार. अर्जुन तर तिथेच घराच्या बाहेर चाळीमध्ये बसलेला असतो आणि सायलीचा चेहरा पा पाहण्यासाठी आतुर झालेला असतो. पण मात्र सायलीसुद्धा निश्चय करते की तुम्हाला माझा फ्रेश चेहरा पाहायचा आहे ना, तर मी सुद्धा बघते की बायकोचा चेहरा पाहण्यासाठी तुम्ही काय काय करता. आणि मग याच्यावरती अर्जुन तर सायलीची बाहेर वाटच पाहत असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.